स्वराज्य फाउंडेशनतर्फे प्रजासत्ताक दिनादिवशी रुग्णवाहिकेचे लोकार्पण. खसाळा गावच्या नागरिकांसाठी 24 तास रुग्णवाहिका उपलब्ध. नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुका खसाळा गावच्या नागरिकांसाठी स्वराज्य फाउंडेशनच्या वतीने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त खसाळा, मसाळा, कवठा, भिलगाव, खैरी या ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांसाठी निशुल्क रुग्णवाहिका सेवेचा लोकार्पण सोहळा उत्सव पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला माला अर्पण करून झाली. या सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रुग्णवाहिकेचे विधी व परंपरेनुसार पूजन करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आधारस्तंभ रामरावजी ढाकोळे, प्रमुख अतिथी म्हणून ग्रामपंचायत खसाळा सरपंच जयश्रीताई इंगोले, विशेष अतिथी म्हणून मार्गदर्शक राधेश्यामजी हटवार, तसेच स्वराज्य फाउंडेशन अध्यक्ष माधुरी बावनकुळे, ग्रामपंचायत खसाळा उपसरपंच अतुल बावनकुळे, माजी सरपंच रवी पारदी, तसेच आमचे सहकारी पंढरीदादा सिलुटकर, सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेल्या ज्योतिताई गबने, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका आशाताई बावनकुळे व्यासपीठावर उपस्थित होत्या. कार्यक्रमात उपस्थित गावातील प्रतिष्ठित नागरिकांना संबोधित करताना व्यासपीठावरील अध्यक्षांसह सर्व प्रमुख पाहुण्यांनी अतिशय मोलाचे व प्रेरणादायक मार्गदर्शन केले. स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमाबद्दल मोठ्या प्रमाणात कौतुकाचा वर्षाव केला. तसेच सर्वांकडून आनंद व समाधान व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो चीफ मंगेश उराडे, जिल्हा नागपूर.
आज जो कार्यक्रम स्वराज फाउंडेशनतर्फे इथे आज आयोजित करण्यात आला, काय नेमकं कारण होतं आणि काय सांगणार आहे?
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून माझ्या मनामध्ये एक संकल्पना निर्माण झाली होती की माझे या समाजासाठी काही देणे आहे आणि त्याचाच एक अंश म्हणून या शुभप्रसंगी या खसाळा गावातच नव्हे तर गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये निःशुल्क रुग्णवाहिका सेवा सुरू करण्याची एक इच्छा मनामध्ये होती. ते स्वप्न आज माझ्या सर्व गावातील मंडळीच्या सहकार्यानं, पाठिंब्यानं आणि त्यांच्या प्रेमापोटी मी पूर्ण करू शकलो, याचा मला खूप आनंद आहे. आणि यापुढे देखील आम्ही सामाजिक कार्यामध्ये ज्या काही घडामोडी गरजेच्या असतात, जे काही कार्य आवश्यक असते, ते करण्यास आम्ही सदैव प्रतिबद्ध असू.